नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण एक अतिशय महत्त्वाची योजना जाणून घेणार आहोत. ती योजना म्हणजे बांधकाम कामगार योजना. या योजनेचा लाभ कोणाला मिळतो, अर्ज कसा करायचा आणि कोणत्या सुविधा मिळतात, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, बांधकाम कामगार कल्याणकारी योजना ही महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याण मंडळ अंतर्गत चालवली जाते. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे बांधकाम मजुरांना आर्थिक व सामाजिक सुरक्षा प्रदान करणे. ही योजना फक्त नोंदणीकृत बांधकाम कामगारासाठीच आहे. पात्र होण्यासाठी मजुराने कमीत कमी 90 दिवस बांधकाम काम केलेले असावे. वय 18 ते 60 वर्षाच्या दरम्यान असावे. महाराष्ट्रात रहिवासी असावा. या योजनेअंतर्गत मजुरांना लाभ मिळतात. मुलांच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, विवाह सहाय्य योजना 50,000 रुपये, महिला प्रसूती सहाय्य योजना 30,000, वैद्यकीय मदत 1,50,000, मृत्यूनंतर कुटुंबाला आर्थिक मदत 2 लाख रुपये, अपंगत्व सहाय्य 1 लाख रुपये, गृहकर्ज सुविधा व निवृत्ती वेतन योजना. बांधकाम कामगारांनी डॉक्युमेंट्ससह अर्ज भरावा. आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, कामगार नोंदणी प्रमाणपत्र, बँक पासबुक झेरॉक्स, दोन पासपोर्ट साईज फोटो. अर्ज करण्यासाठी तुम्ही जवळच्या श्रमिक कार्यालयात जाऊ शकता किंवा ऑनलाईन अर्ज करू शकता. तुमचा अर्ज मंजूर झाल्यावर लाभ थेट तुमच्या बँक खात्यात ट्रान्सफर केला जातो. कोणत्याही अडचणीसाठी टोल फ्री क्रमांक किंवा श्रमिक कार्यालयाशी संपर्क साधावा. मित्रांनो, कोणत्याही फसवणुकापासून सावधान राहा. अर्ज फक्त अधिकृत सरकारी वेबसाईटवरून करा किंवा श्रमिक कार्यालयातच करा. कोणत्याही एजंटला पैसे देऊ नका. तर मित्रांनो, बांधकाम कामगार योजना ही खूप उपयुक्त आहे. या योजनेचा जास्तीत जास्त बांधकाम कामगारांनी लाभ घ्यावा. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.